हम सब, हम सब. अरे या कलेक्टरच्या कान फाटले पाहिजे रे, कलेक्टरचं कान फाटलं पाहिजे. ते कलेक्टर किती शहाणा आहे ना ती मला माहिती आहे. त्याचा कान फाडा. कुरेशी समाजाचा आवाज जाऊ दे त्याच्या पुढं, त्याच्याशिवाय फरक जमणार नाही. अरे हम सब, हम सब, हम सब. मी म्हणेन लढेंगे, तुम्ही म्हणायचं जीतेंगे, बरोबर आहे? और लढेंगे, लढेंगे, जीतेंगे, जीतेंगे, जीतेंगे. और लढेंगे, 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 लढेंगे. हम सब, हम सब. कोई आदमी.
पिढी पिढ्यान पिढीपासून आम्ही हा उदरनिर्वाहाचा धंदा करतोय. आमचं चुकतंय का? आम्ही या राज्याचे रहिवासी नाही आहेत का? आम्ही कुठून बाहेर देशावर आलेले आहोत का? याचा प्रश्न पडतोय. आणि म्हणून शासन.
आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलंय. कशा बाबतीत निवेदन दिलं आणि धरणे आंदोलन कशासाठी केलेलं आहे?
पहा, आज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले सर्व बहुजन समाज या अ, आंदोलनामध्ये सहभागी होते आणि विषय असा आहे की हे जे आंदोलन आहे ते आंदोलन खऱ्या अर्थानं बरोबर आहे, कारण जिल्ह्यातला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचा जनावराचा आणि अ, शेतीचा जोडधंदा मानला जातो. जे जे भाकड जनावरं आहेत ते भाकड जनावरं गावात कुणी घेत नाही आणि ती भाकड जनावरं कुणी घेतली नाही तर मग दुसऱ्याच्या शेतात त्रास होतो, एकमेकाशी भांडण वैरत्व निर्माण होतंय. त्याच्यासाठी हे जे भाकड जनावरं आहेत ती भाकड जनावरं शेतकरी आपल्या वेळप्रसंगी अ, विकून टाकतात आणि त्या त्याच्यातून बी बियाणं असेल, खतपाणी काय असेल त्याच्यासाठी ते पैसे वापरतात. म्हणजे ही काय अ, जाणीवपूर्वक असा प्रकार होत नाही की खाटीक अ, म्हणजे अ, कुरेशी समाज ते विकत घेतोय आणि त्याला डायरेक्ट खाटीकखान्यामध्ये नेतोय, असा प्रकार काय दिसून येत नाही. ही जे म, कुरेशी समाज आहे ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत करतोय अशी आमची या ठिकाणी मानसिकता झालेली आहे.
काय सुरू? काय मागणी आहे, काय निवेदन दिले?
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जनावरांची जी वाहतूक आहे ती परवानधारक जनावरांची आहे. ती वाहतूक चालू असताना, परवाना असताना अनेक ठिकाणी गोरक्षकाच्या नावाखाली वाहतूक अडवून त्यातून जनावरं उतरून घेतले जातात, वाहतूक करणाऱ्या माणसाला मारलं जात आहे, लूट केली जाते. गोरक्षणात ते जनावर गेले तर दोन दिवसांना ते सापडत नाहीत, त्यांनी लगेच विकलेले असतात. त्याच्यामुळं गोरक्षणाने किती जनावर उतरून घेतले त्याची पडताळणी करावी अशी आमची एक मागणी आहे.
काय निवेदन दिलं? निवेदन काय मागणी?
निवेदनातच दुसरी मागणी आहे, दोन हजार पंधराचा जो गोवंश हत्याचा कायदा आहे तो रद्द करावा. इतर राज्याला आजूबाजूला बरेच ठिकाणी तो कायदा लागू नये. तसं महाराष्ट्रात सुद्धा खूप समाज आहे खाणाराला, त्याच्यामुळं तो कायदा महाराष्ट्रात सुद्धा लागू करू नये, रद्द करावा ही विनंती.
अं, धाराशिव जिल्ह्यामधले जे जनावरांचे बाजार होते ते त्या ठिकाणी कुरेशी समाजानं खरेदी विक्री बंद केली, याचा काय परिणाम होईल आणि आपण काय प्रशासनाकडे मागणी केली?
खाता जो जो रद्द झालाय बाजार, तो बाजार रद्द झालेला नाही, तिथे जनावर खरेदीलाच कोणी नाही गेलं, कारण ह्यांनी जनावर खरेदी करून वाहनात बसले की जाडी होते, त्याच्यामुळे त्यांनी रद्द केलंय आणि ह्याचं नुकसान शेतकऱ्याचं व्हायलंय. शेतकऱ्यांनी भाकड जनावर काय करायचे?
काय शासनाकडे काय मागणी आहे?
शासनाकडे मागणी आहे, तुमच्या कायद्याप्रमाणे तुम्ही तपासा.
आजपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने विशेष करून आणि व्यापाऱ्यांनी त्या तथाकथित गोरक्षकांच्या त्रासाला कंटाळून पूर्ण राज्यामध्ये आपल्या खरेदी भाकड जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद केलेला आहे. आणि त्यानंतर ते लोकशाही मार्गाने धरणे आंदोलनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्य मुख्यालयासमोर बसलेले आहेत. आज सुद्धा उस्मानाबादमध्ये आम्ही इथं धरणे आंदोलनासाठी सर्व जाती धर्माचे सर्व बहुजन समाज सर्व लोक, आज जर तुम्ही ह्या धरणे आंदोलनामध्ये बघताल तर सर्व जाती लोकांचे, कारण हा शेतकऱ्यांच्या जे पशुधन आहे त्याचा हा प्रश्न आहे. आज भाकड जनावरं जर कुरेशी समाजाने विकत घेतली नाहीत आणि ते तर सर्वात मोठा प्रश्न हा शेतकऱ्यांचा निर्माण होऊ शकतो. भाकड जनावरे हे कत्तलीसाठी जात नाहीत. भाकड जनावरांचा इतरसाठी इतर ठिकाणी सुद्धा व्यवस्थितपणे उपयोग होतो, परंतु हे गोरक्षक आणि इतर ह्या लोकांनी इतका कहर केलेला आहे की मॉब लिंचिंग, लूटमार आणि हप्ते गोळा करणे असे अनेक प्रकार ह्या गोरक्षकांच्या नावाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि सर्रास चालू आहेत. त्या सर्व गोष्टीला कंटाळून आज कुरेशी समाजाने पूर्ण राज्यामध्ये खरेदी विक्री सगळं बंद ठेवलेली आहे. आता ह्याचा परिणाम भविष्यात काय होईल ते सांगू शकत नाही. त्यांची मागणी हीच आहे की दोन हजार पंधरा रोजी जो गोवंश कायदा पास झालेला तो रद्द करावा आणि हे जे गोरक्षकांच्या नावाखाली जी गुंडगिरी चालवल्या चाललेली आहे त्याच्या त्याच्यावर शासनाने ताबडतोब प्रतिबंध आणावा. अनेक गुन्हे दाखल आहेत महाराष्ट्रामध्ये, तरी पण सरकार त्याकडे लक्ष देत नाहीत. आज उद्या आज जो हा व्यवहार बंद झालेला आहे. आपण पाहाल की गावगावचे जे जनावरांचे जे व्या व्यापार म्हणजे जनावरांचे जे बाजार भरतात तिथं खरेदीसाठी कोणी सुद्धा नाही. भाकड जनावर पाळणं हे शेतकऱ्यालाच विचारा किती.
सरदार सरदार छोडकी क्या करते?